नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चौदा फेब्रुवारीला अखिल भारतीय bailgada संघटनेच्या नियमानुसार दोन भव्य दिव्य ओपनची मैदानं संपन्न होत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राची नजर या दोन्ही मैदानांकडे लागलेली आहे. पहिलं भव्य मैदान मौजे कातरखटाव ता खटाव येथे श्री कातेश्वर केसरी ओपन. दुसरं मैदान बेलकेवाडी ता भोर येथे जय हनुमान केसरी शिवजयंती व महाशिवरात्री निमित्त भव्य ओपन. दोन्ही मैदानं टॉप लेवलची आहेत, त्यामुळे रती मारुती टॉपचे नंदी आज ना कुठल्या मैदानात आपल्याला शंभर टक्के पाहायला मिळणार आहेत. कोणता नंदी नेमका कोणत्या मैदानात उतरणार हे अजून अधिकृतपणे कन्फर्म नाही, पण आज आपण दहा मिनिटांचा सविस्तर आढावा घेणार आहोत संभाव्य आणि टॉप पायऱ्यांचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी आहे सर्वात मोठा अंदाज. बावऱ्या लक्षा. साखरवाडीकरांचा चालू सीझनमध्ये टॉपमध्ये धावणारा बावऱ्या आणि पुसेगाव हिंद केसरी लक्षा ही जोडी उद्या दिसू शकते. सचिन सध्या दुखापतीमुळे बाहेर आहे, त्यामुळे लक्षा वेगवेगळ्या टॉप जोड्यांमध्ये दिसतोय. लक्षा ज्या नंदीसोबत जुळतो त्या जोडीलाच वेगळा आत्मविश्वास येतो. जर बावऱ्या लक्षा एकत्र आले तर मैदानात स्पीड आणि नियंत्रण दोन्ही दिसेल. चिक्या चिमण्या. अमित शेठ बादले यांचा चिमण्या आणि कारुंडेचा आन बान शान चिक्या. निमसवड मैदानात सेमीला हार झाली, पण चिक्या कधीही हार मानणारा नाही. हार जीत हा खेळाचा भाग असतो. चिक्या ज्या मैदानात येतो त्या मैदानात गुलाल पाडण्याची त्याची सवय आहे. चिक्या चिमण्या ही जोडी जर उद्या उतरली तर नक्कीच फायनलपर्यंत जोरदार टक्कर देईल. वादळ सर्जा. मानरकरांचा सेमीचा बादशाह वादळ आणि पहलवान अभिजीत भैया पवार यांचा वेगवान सर्जा. वादळ कोणत्याही टॉप नंदीसोबत पटकन जुळतो. फुल फॉर्ममध्ये असलेलं वादळ आणि स्पीडसाठी ओळखला जाणारा सर्जा ही जोडी आली तर टायमिंग आणि गॅस दोन्ही कमाल असतील. हरण्या बादल. द्वारलीकरांचा हरण्या, पुसेगाव विंद केसरी, महान भारत केसरी दोन हजार पंचवीस पेडगाव हिंद केसरी. त्याच्यासोबत वाटेगावकरांचा पब्लिकचा भिताड बादल. दोघांची जोडी लागली तर गॅलरीत उत्साह उसळेल. दोन्ही नंदी मोठ्या मैदानाचे खेळाडू आहेत. या जोडीला गॅस लागला तर मैदान पेटणार हे नक्की. तांडव राजा. छत्रपती संभाजीनगरचा चर्चेतील तांडव आणि शाकीरभाई सौरभ कामटे यांचा राजा. राजा काही दिवस मैदानात दिसला नाही, पण मोठ्या मैदानासाठी नियोजन सुरू असल्याची चर्चा आहे. तांडव फॉर्ममध्ये आहे. ही जोडी लागली तर स्पीडची आतषबाजी बघायला मिळेल. सासवड बादल लक्ष. सासवडकरांचा बादल आणि बावदानकरांचा लक्ष ही जोडी आधीही अनेकदा गुलाल घेतलेली आहे. मोठ्या मैदानात हे समीकरण पुन्हा जुळू शकतं.
सुंदर बॉस. मुरुमकरांचा सुंदर आणि निसर्ग गार्डन कात्रजचा युवा पिढीचा फेवरेट बॉस. काल सेमीमध्ये थोडक्यात हार झाली, पण बॉस हा कमबॅकसाठी ओळखला जातो. सुंदर बॉस जोडी आली तर स्पीड सोबत स्टाईलही बघायला मिळेल. बुलेट कार्तिक. शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट आणि विसापूरकरांचा कार्तिक. निमसवड मैदानात या जोडीनं धुमाकूळ घातला होता. सेमीमध्ये मोठ्या जोड्यांना पराभूत केलं. जर पुन्हा एकत्र आले तर उद्याच्या मैदानातही धडाका अपेक्षित. सोन्या दोनशे एकवीस कॉकटेल. जगदीश बापू शिंदे यांचा सोन्या दोनशे एकवीस आणि पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. कॉकटेलचा काही महिन्यांपासून संघर्ष सुरू आहे, पण मोठा नंदी आहे. कमबॅकची क्षमता शंभर टक्के आहे. सोन्या कॉकटेल जोडी लागली तर आश्चर्यकारक निकाल लागू शकतो. सिकंदर अठराशे एक्क्याऐंशी गजा चार गुणिले चार ही ए वन जोडीसुद्धा संभाव्य आहे. दोन्ही नंदी स्पीडसाठी ओळखले जातात. योग्य ट्रॅक मिळाला तर ही जोडी सेमीफायनलपर्यंत जाऊ शकते. घरणकीचा राजा चित्र्या. बाळासाहेब माने घरणकी यांचा राजा आणि शनी सिंगापूरकरांचा चित्र्या ही जोडी लागली तर स्थिर आणि दमदार रन अपेक्षित. आज न दिसण्याची शक्यता. राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आज दोन्ही मैदानात नसण्याची शंभर टक्के शक्यता आहे. घोटकरांचा सर्जा गॅप नंतरच येतो, त्यामुळे शक्यता कमी. सर्वात मोठा अंदाज बकासुर. आता येतो तो क्षण ज्याची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय. अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादश महू हिंद केसरी बकासुर. निमसवड मैदान गाजवल्यानंतर तो उद्या कोणत्या मैदानात उतरणार अजून अधिकृत घोषणा नाही, पण जर बकासुर एखाद्या टॉप नंदीसोबत ए वन जोडीमध्ये उतरला तर कातरखटाव असो किंवा भोर, ते मैदान अक्षरशः गाजणार. मित्रांनो, हे सर्व संभाव्य आणि अंदाजे पैरे आहेत. अधिकृत घोषणा मैदानावरच होईल, पण आपल्या अंदाजांपैकी तीन चार पैरे नेहमी शंभर टक्के खरे ठरतात हे तुम्हाला माहितीच आहे. डिंचिंग. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये सांगा आज कोणता पैरा गुलाल घेणार. चला तर भेटूया मैदानात किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.